मसालेदार, झणझणीत, तरीदार मटण. गावाकडची मटणाची रेसिपीचे वैशिष्ट्ये काय असते माहीत आहे का? अगदी कमीत कमी साहित्यांमध्ये बनवली जाते आणि बनवायला सोप्या असतात आणि चवीला अप्रतिम. आपण मागच्या व्हिडिओमध्ये मटणाची भाजी पाहिली गावरान पद्धतीची, हळूवार मटण शिजवलेलं. आता या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत कमी वेळात लवकर मटणाची भाजी कशी बनवता येईल.
भरपूर असं भाजीमध्ये लिंबू पिळायचं आणि मटणाचा आस्वाद घ्यायचा.
चला तर पाहूया तर्रीदार मटणाची भाजी. नमस्कार, मी रसिका, Rasu chi Rasoiमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत.
सर्वप्रथम इथे मी अर्धा किलो बोकड्याचं मटण घेतलं आहे. मटणाला हळद आणि एक चम्मच मीठ लावू आणि दोन मिनटं बाजूला ठेवूया. तर फ्रेश मटण कसं ओळखायचं? तर गुलाबी रंग असेल तो फ्रेश मटण आणि पांढरा रंग असेल तो शिळा मटण. मटणाला मॅरिनेट करून बाजूला ठेवूया. मटण मॅरिनेट करायच्या अगोदर दोन ते तीन पाण्याने मटण आपण धुवून घेतला होता. गॅस ऑन करू आणि यावर एक कुकर ठेवू. कुकरमध्ये इथे मी दोन पळी तेल घालत आहे. तेल थोडं गरम झालं की यामध्ये एक इंच दालचिनीचा तुकडा घालूया आणि एक तेजपत्ता. आता यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा घालूया. कांदा थोडं परतून घेऊया. आपल्याला रंग बदलेपर्यंत परतायचं नाही, फक्त मिनिटभरच परतून घ्यायचं आहे. गॅसची आच कमीच आहे, कमीच आचेवर आपण हे सगळं करणार आहोत. आता यामध्ये आपण मॅरिनेट केलेलं मटण घालूया. मटण चांगलं कांद्यासोबत परतून घेऊया. कुकरवरती एक भांडं ठेवूया आणि भांड्यामध्ये एक ग्लासभर पाणी घालूया. पाणी गरम होते तोवर वाटण पाहूया. तर वाटणामध्ये थोडी कोथिंबीर घेतली, भाजलेलं खोबरं घेतलं आहे, दोन कांदे भाजून घेतले आहे, जिरा, आलं, लसूण आणि दोन हिरवी मिरची. हे सगळं एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालूयात आणि बारीक अशी पेस्ट बनवून घेऊया. तर कांदा घातलाय, खोबरा, कोथिंबीर, आलं आणि लसूण, हिरवी मिरची आणि जिरा याची बारीक अशी पेस्ट बनवून घेऊया. तर पहा, एकदम अशी बारीक पेस्ट आहे. पाणी गरम झालंय, आता हे पाणी कुकरमध्ये ओतूया आणि कुकरचं झाकण लावून तीन ते चार शिट्ट्या काढून घेऊया.
इथे मी कुकरच्या चार शिट्या काढून घेतल्या आहेत आणि कुकर पूर्णपणे थंड झाला आहे. मटण शिजलं आहे का बघूया. तर पाहू शकता मटण चांगलं शिजलं आहे. चला आता फोडणी घालूया. गॅस ऑन करू. गॅसवर एक कढई ठेवूया. कढई तापली की यामध्ये दोन पळी तेल घालूया. तेल इथे मी कमीच घातलं आहे. तेल गरम झालं की यामध्ये एक पाकळी लसूण ठेचून घालूया. यामध्ये आपण वाटलेलं मसाला घालूया. मसाला थोडं परतून घेऊया. मसाला काही सेकंद परतून झालं की यामध्ये आता आपण लाल तिखट दोन चम्मच, अर्धा चम्मच हळद, एक चम्मच धना पावडर, अर्धा चम्मच गरम मसाला. मसाले चांगले परतून घेऊया. या स्टेपला आपण थोडं उकडचं यामध्ये पाणी घालूया, म्हणजे मसाला चांगला शिजेल. मसाला या पाण्यामध्ये छान शिजून घेऊया. मसाल्याला छान तेल सुटेपर्यंत परतून घेऊया. या पद्धतीने आपण भाजी केली ना तर भाजीला छान तर्री येते. मसाला चांगलं परतला गेला आहे आणि तुम्ही पाहू शकता चांगलं तेल सुटलं आहे. आता यामध्ये आपण उकळलेलं मटण घालूया. रस्सा तुम्ही तुमच्या आवडीनुसार जाड पातळ ठेवू शकता. मटणाला चांगली दणकून उकळी काढायची आहे. यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे. मीठ आपण अगोदर पण घातलं आहे, लक्षपूर्वक घाला. मटणाला चांगली उकळी आली की यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. तयार आहे झणझणीत तर्रीदार मटणाची भाजी. चला तर सर्व करूया. तर इथे मटणाची भाजी मी डिशमध्ये काढून घेत आहे. तयार आहे.
आपण भाजी बनवताना तेल तुम्ही बघितलंच होतं किती कमी होतं, तरी पण तर्री बघा भाजीला.
मटणाची ताट तयार आहे. वरून भरपूर असं लिंबू पिळूया आणि मटणाचा आस्वाद घेऊया. तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि कशी झाली कमेंट करून नक्की कळवा. कशी वाटली तुम्हाला मटणाची ताट, झणझणीत आणि चमचमीत मटण रस्सा? व्हिडिओ तुमच्या मित्र मैत्रिणी नातेवाईकांना शेअर करा. प्लीज एक लाईक करा आणि आतापर्यंत चॅनल सबस्क्राईब न केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. धन्यवाद.